आमची आता मटकी झोडायची आहे, आता पावसाचा काय भरोसा नाही, कधी पडला तर नुकसान होऊ शकते, नाही पडला तर चांगलं आहे. आता बघा ढग उठले, त्याला काय उपाय नाही आपल्याकडे.
नमस्कार मंडळी, मी अजिंक्य आठवले. आज आमच्या कोकणामध्ये जसा अवकाळी पाऊस पावसाळी दिवसामध्ये जसा पाऊस पडतो तसा आता अवकाळी पाऊस इथे म्हणजे येईल काही वेळामध्ये, अशी आता परिस्थिती इथे निर्माण झालेली आहे. आणि हे बघा इकडे शेतकऱ्यांचे सुद्धा आता लगबग चालू आहे. इकडे हे मट मटकी झोडण्याचं काम करतात आणि या साईडला इकडे मूग आणून ठेवलेला आहे. तर आता काही वेळात तिथे पाऊस येईल. आता थोड्या वेळापूर्वीच ढग ढगांची इथे कडकडाट चालू होता, म्हणजे ढग गरजत होते. तर आता पाऊस येण्याची शक्यता आहे. आणि जे हे असं वातावरण झालेलं आहे त्यामुळे कोकणातला जो आंबा उत्पादक जो शेतकरी आहे तो त्याला सुद्धा एक धोक्याचा इशारा या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण आता आंब्याला इथे अशा अशा प्रकारे इथे कैरी लागलेली आहे आणि जर जोरात मोठा पाऊस आला तर ती कैरी पूर्णपणे पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे जो काही आंबा येईल ना त्यामध्ये थोडंफार नुकसान तर शेतकऱ्याचं दरवर्षी होतच आणि ते यंदा सुद्धा होईल असं वाटतंय. अजून बघा त्यांची मटकी सुद्धा बरीच झोडायची बाकी आहे आणि आता इथं मोठ्या प्रमाणात आता पाऊस येईल असं वाटतंय. तर आता बघू आपण कशा प्रकारे आता काय होतंय ते. तर आज शेतकरी पूर्णपणे नुकसानामध्येच आहे. मग आता काय भिजलंय का तुमचं काय शेतावरती वगैरे?
काय नाही दिसलं.
हे बघा, हे आता जे मटकीच्या हातातोंडाशी जे काही पीक आलेलं आहे शेतकऱ्याच्या, आणि जर आता इथे या ठिकाणी जर का पाऊस पडला तर ही पूर्णपणे मटकी भिजणार आहे. हे आता ते का तिकडे काठ झोडण्याचं काम चालू आहे. आणि हे इकडे बघा, हा सुद्धा त्यांचा मुलगा आहे, तो सुद्धा इथे दांडकण्याचं आता काम करतोय. पण आता जर काही इथं पाऊस पडला तर जी काही त्यांनी मटकी काढलेली आहे ती पूर्णपणे भिजेल आणि ती एकदा मटकी भिजली की ती थोडीफार काळी पडते, काळी पडते ना.
हा, काळी
आणि मग जर का मटकी काळी पडली तर मटकीला व्यवस्थित दर येणार नाही आणि हे
तर नाही मग परत
मटकी घेत नाहीत, म्हणजे परत लावतात.
हा, परत पाठवतो.
आणि मग ते मटकीचं काय करायला लागतं आपल्याला,
आपल्याला
म्हणजे सुकवून ठेवायची ती मटकी आणि मग आपल्यालाच ती घरी वापरायला लागते.
हा हा, मग आपल्यालाच ते घरी वापरायला.
हा, म्हणजे जे आपल्याला चार पैसे मिळतील ते मिळणार नाही त्याच्यामुळे.
हा
अशा प्रकारे इथे शेतकऱ्याचं नुकसान होतं. आणि हे दर दरवर्षी कडधान्याच्या काळामध्ये असंच वातावरण इकडे कोकणामध्ये असतं. पण यंदा जी परिस्थिती आहे ना ती म्हणजे वेगळीच परिस्थिती आहे या ठिकाणी. आता कोकणातलं जे वातावरण आहे ते बदललेलं आहे. तर पुढे असतील ना,
हा, आमचे पण आंबे आहेत.
म्हणजे हापूस आंबा आहे, कलमी आंबे म्हणजे तेच हापूस आंबे.
हा, कलमी आंबे आहेत. हा,
मग त्याला काय आंबे वगैरे धरलेले आहेत, कैऱ्या धरलेले आहेत?
थोडस धरलेले आहे.
हा, थोडेफार प्रमाणात कैऱ्या धरलेले आहेत. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे हापूस आंब्याचं पाठीमागे, आणि त्याला सुद्धा तिकडे पलीकडच्या साईडला छोटे छोटे कैऱ्या आलेले आहेत. पण आता जर का पाऊस पडला तर ते कैऱ्या गळून जाणार आहेत. आणि जे काही आपल्याला थोडेफार आंबे मिळतील घरी खाऊन आपण चार पैसे त्यातनं कमवू शकतो. आणि जर आता पाऊस पडला तर ते जे उत्पन्न आपल्या जे हातात येईल आणि त्याच्यातनं जे काही विकून आपल्याला चार पैसे मिळतील त्यातनं एका शेतकऱ्याचा घर खर्च हा चालतो या गावा ठिकाणी कोकणामध्ये. आणि जर ते चार पैसे मिळाले नाही तर तो म्हणजे जो शेतीवर अवलंबून आहे पूर्णपणे शेतकरी तो धोक्यामध्येच आहे या पावसाळी म्हणजे पावसामुळे.
आमची आता मटकी जोडायची आहे, आता पावसाचा काय भरोसा नाही, कधी पडला तर नुकसान होऊ शकते, नाही पडला तर चांगलं आहे. आता बघा ढग उठले, त्याला काय उपाय नाही आपल्याकडे, म्हणून काय आपली मटकी भिजेल, काय काटण भिजेल, त्यासाठी काय दरवर्षी नुकसानी होते.
हा, बरोबर. आणि असं दरवर्षी आपल्या इथं नुकसान होतो. मग यंदा काय काय तुम्ही केलेत?
यंदा कडवा केलाय, मूग केलाय, मटकी केले, उडीद वगैरे केलाय, डाळ वगैरे करतो.
उडीद वगैरे काय पिकवता का? आणि मग त्याची घरी काय डाळ वगैरे करत असेल ना?
मटकीची नाही करत, मटकी फक्त विकायसाठी. पण आता पावसामुळे काय उडदाची डाळ होते, स्वतः घरी करतो.
हा, नाही पण उडदाची डाळ वगैरे काय करत नाही? म्हणजे स्वतः घरी करता? म्हणजे तुम्ही दोघी जणी स्वतः उडदाची डाळ घरी करता?
हो, स्वतः स्वतः मुगाची डाळ करतो.
हा, म्हणजे मूग वगैरे काय किती काय विकता तुम्ही?
विकत वगैरे नाही, कारण की असं पिकच नाही ना मुगाला, म्हणून काही घरीच वापरले करत असं.
हा, म्हणजे वांद्र वगैरे काय त्रास वगैरे देतात?
नाही नाही, तर त्याचा काही त्रास नाही, फक्त मटकीच्या टायमालाच त्रास होतो.
म्हणजे मटकीचं पीक आपल्या इकडे चांगलं होतं.
चांगला होतो, पण या पावसामुळे वाट लागते सगळी, मग काली मटकी पडते.
हा, म्हणजे हा, भिजल्यामुळे काळी पडते मटकी.
हो, मग काय गेल्या वर्षी आमची भरपूर नुकसानी झाली.
म्हणजे आज जरा पाऊस पडेल असं वाटतंय आपल्याला. हा
गेल्या वर्षी मटकी जेवढी काढली तेवढी भिजलेली, पण ती काली पडली त्याच्यामुळे परत दिली, मग ती हे करायला भेटली नाही आम्हाला, परत घेतली नाही परत.
हा, म्हणजे महाडमध्ये घेतली नाही त्यावेळेला, विकायला नेली होती तेव्हा.
हा, यंदा काय होतं काय माहिती नाही आपल्याला.
मग ते मटकीचं काय केलं तुम्ही?
ते काय नाही, आता आम्ही घरी वापरली मग ती वर्षभर घरी वापरली, भाजी वगैरे करून, काय कुठं पोरांना काय खायला बनवून.
मग सगळी घरी वापरली, म्हणजे आपली भाजी बिजी करून ती. हा, तुम्ही भात शेती वगैरे काय करत असाल ना?
हो करतो. गेल्या वर्षी म्हणजे गेल्या वर्षी म्हणजे यंदाच झाला की आमचा शेत काय जेवढा लावले तेवढा वाहून गेला.
हा, म्हणजे शेत लावलं होतं ते वाहून गेलं पावसाळ्यामुळे.
हा, वाहून गेला, पण त्याचा आम्हाला काय भेटला नाही, थोडं काय भेटला तेवढा काय पोरांचा काय गुजारा होऊ शकत नाही.
नाही होऊ शकत, बरोबर.
शेवटीला आम्हाला बाहेरूनच मागवावं लागतो काय.
मग परत काय लावायला लागलं असेल ना आवण आणून?
परत आव्हान येऊन लावला आम्ही, पण तो पण काय हे झाला नाही पाण्यामुळे, नाही नाही झाला काय, नाही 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 पिकलं काय, नुकसानीच झाली.
म्हणजे तेवढं जोरात झालं नाही, त्यामुळे यंदा भात तेवढं म्हणजे म्हणायसारखं नाही पिकलं, म्हणजे त्याचं सुद्धा भाताचं नुकसान आहे. आणि आता जर पाऊस पडला तर मटकी सुद्धा तुमची भिजणार आहे.
मटकी हा मटकी सुद्धा होईल.
आणि उडीद उडदाची वगैरे काय ओझे आणून ठेवलेत ना तुम्ही?
आणून ठेवले, पण ती कशी साईडला आहेत ना, त्यांचा काही त्रास नाही,
हा, पण समजा भिजली तर मग ती वाळवायला लागत असते आणि नंतर त्या पाच सहा उन्हं द्यायची, त्याच्या पुढे झोडायचं, असं काम.
वाळवायला लागते. हो, जोडायचा. हो हो,
म्हणजे परत तुमची डबल मेहनत वाढणार आहे. शेतकऱ्यांनी असं इथं उडदाचं सुद्धा उत्पादन घेतलं होतं.
डबल मेन.
हे बघा, हे उडीद आणून ठेवले, ते उडदाची ओझी आणून ठेवले, तिकडे मुगाची सुद्धा दरवर्षी असा जो पाऊस पडतो अवकाळी, त्याच्यामुळे इथे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्याचं नुकसान होतं.
दरवर्षी
आणि जर आता अवकाळी पाऊस पडला तर हे कडधान्याचं सुद्धा आता ह्या वेळेला नुकसान. आता जे या ठिकाणी पावसाळ्यासारखं जे वातावरण झालेलं आहे आणि या ठिकाणी जे मळब आलेलं आहे, त्यामुळे सुरुवातीला जो मोहर आला होता तो तर गळूनच गेलेला आहे आणि दुसऱ्या वेळेला जो मोहर आलाय त्याला थोडेफार बऱ्यापैकी चांगल्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कैरी धरलेली आहे आंब्याला, आणि ती सुद्धा कैरी म्हणजे धोक्यात आहे, कारण का असे जे वातावरण आता इथं झालेलं आहे त्यामुळे आता उष्णता सुद्धा जाम वाढलेली आहे आणि आता इथे टेम्परेचर असल्यामुळे ती कैरी सुद्धा म्हणजे गळण्याचं प्रमाण इथे मोठ्या प्रमाणावर आता आहे. आणि जर का अशा वेळेला इथे पाऊस पडला तर पावसामुळे सुद्धा कैरी जी लहान लहान छोटी छोटी जी कैरी आहे ती सुद्धा गळून पडेल आणि जर ती कैरी गळून पडली तर इथे आंब्याचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान आहे. त्यामुळे आता आंबा उत्पादक हा शेतकरी कोकणातला फार नुकसानामध्ये. आज जवळजवळ सकाळी दहा वाजल्यापासून असं इथे आमच्या इथे गावामध्ये आज वातावरण आहे. आमच्या इकडे आता आंबे सुद्धा बरेच आहेत, म्हणजे हापूस आंब्याची झाडे आहेत आणि इतर सुद्धा जी काही केशर, रत्ना, सिंधू अशा विविध प्रकारच्या आंब्यांची लागवड सुद्धा आम्ही केलेली आहे.
कोकणातील रायगड भागामध्ये असं जे आता पावसाळी दिवसाचं जे वातावरण निर्माण झालेलं आहे त्यामुळे आता इथे शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणावर अ, नुकसानामध्ये आहे आणि इतर जे काय आंबा, काजू अशी जी काय झाडं वगैरे आहेत ती सुद्धा नुकसानामध्ये आहेत. आणि असे अपडेट तुम्हाला दरवेळेला माझ्या kokani safar या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतीलच. आणि शेतीविषयी किंवा आणि निसर्गाविषयी त्याचप्रमाणे विविध प्रकारचे कोकणातले व्हिडिओ आमचे चांगले चांगले पाहण्यासाठी आमच्या जर का kokani safar YouTube चॅनलवर कोण नवीन असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ आज कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. तर धन्यवाद. चला आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.